नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. चक्रीवादळ अधिक तीव्र होत असल्यामुळे राज्यातील अनेक परिसरामध्ये जोरदार पावसाने, भयंकर पावसाने हजेरी लावलेली. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, नदी नाल्यांना पूर आलेले आहे. तर आज कोणत्या परिसरांमध्ये पावसाचा अंदाज आहे, संपूर्ण माहिती आपण यामध्ये जाणून घेऊया व्हिडिओत. परंतु आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्यातील आज नंदुरबार असेल, त्याचबरोबर मालेगाव, जळगाव, शेगाव, अमरावती, तसेच वाशिम, पाचोरा, धुळे, शिरपूर, बुऱ्हाणपूर, अचलपूर, अमरावती असेल, त्याचबरोबर आदिलाबाद, चंद्रपूर, आसिफाबाद म्हणजे विदर्भमध्ये आणि मराठवाड्यातील परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. या ठिकाणी आज जोरदार पाऊस होण्याचा इशारा आहे. त्याचबरोबर इकडे कोकणातील काही परिसर असेल, रत्नागिरी सा रत्नागिरी असेल, तसेच मुंबई असेल, सातारा असेल, त्याचबरोबर इकडे सावंतवाडी, पाचोरा, तसेच चिपळूण, गोरेगाव असेल, या परिसरामध्येही जोरदार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या परिसरांनाही जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर तीन चार वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढेल. त्याचबरोबर म पंढरपूर, सोलापूर, जत असेल, विटा, वडूज, विटा, सातारा, सांगली असेल, या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने या ठिकाणी दिलेला आहे. तर राज्यामध्ये एकूण परिस्थिती जर आज पाहिली तर विदर्भातील परिसरामध्ये जोरदार पाऊस असेल, मराठवाड्यातीलही परिसरामध्ये आपण जो आता परिसर सांगितला त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला आज पाहायला त्या ठिकाणी भेटेल. तर अशा प्रकारे एकूण वातावरण तयार राहणार आहे. त्याचबरोबर कोकणातील परिसरही आपण आता पाहिलेले आहे, त्या कोकणातील परिसरामध्येही पावसाचा अंदाज आज असेल. अशा प्रकारे एकूण वातावरण आज सक्रिय आहे. तर यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.